पत्रकार बंधूंचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर तेवीस तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा ऐतिहासिक निकाल आपण साऱ्यांनी विधानसभेचा पाहिला. महायुतीला घवघवीत यश हे संपूर्ण राज्यातून मिळालेलं आहे आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या लाडक्या सगळ्या ब बहिणीचे भाऊ म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्राने महायुतीला जो कौल दिला तो आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीला घवघवीत यश हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे. मी संपूर्ण मतदारसंघातील जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण साऱ्यांनी कर्जत असेल, नेरळ असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, खालापूर असेल, या साऱ्या कर्जत मतदारसंघातील या शहरांनी खऱ्या अर्थाने विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. हे या मतदारसंघाच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. संपूर्ण मतदारसंघाचा विकास करत असताना चारही बाजूंनी आपण विकासाला प्राधान्य दिलेलं होतं आणि म्हणून नेरळ शहर, कर्जत शहर, खोपोली शहर, खालापूर नगरपंचायत, माथेरान शहर असेल, या साऱ्या ठिकाणी आपल्याला घवघवीत यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून हा विजय आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून मी या मतदारसंघातील जनतेचे जाहीर आभार या ठिकाणी मानतो. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I, महायुतीच्या या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम या मतदारसंघामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम करत असताना सगळे कार्यकर्ते एक दिलाने या निवडणुकीला सामोरे गेले. ही निवडणूक थोडीशी वेगळ्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये झाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरे गेलेलो होतो, त्यावेळेससुद्धा Shiv Sena Bharatiya Janata Party R P I अशी महायुती होती आणि या महायुतीचे शिवसेना एक संघ होती आणि आता ह्या वेळेस मात्र शिवसेना दोन भागामध्ये विभागलेली असताना ही निवडणूक जे अलायन्समध्ये असणारा घटक पक्ष राष्ट्रवादी हे मात्र आपल्यापासून अलायन्स असतानासुद्धा या ठिकाणी Shiv Sena Bharatiya Janata Party R P I Rashtrawadi अशी महायुती असतानासुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादीनी राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या माध्यमातून या निवडणुकीला ते सामोरे गेले. आणि हे सारं आपण संपूर्ण महाराष्ट्राने, रायगड जिल्ह्याच्या सगळ्याच माझ्या जनतेने या ठिकाणी पाहिलं. आज आपण पुन्हा एकदा कर्जतला सकाळी काहीतरी त्या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे उभे होते ते पडल्यानंतर तात्काळ भेटायला सुनील तटकरे त्या ठिकाणी गेले. आणि मी वेळोवेळी जे तुम्हाला सांगत होतो, सत्य परिस्थिती होती की महायुती असतानासुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी महायुतीशी सुनील तटकरे यांनी केलेली ती गद्दारी होती, हे मी वारंवार वारंवार आपल्याला सगळ्यांना प्रेस प्रेसच्या माध्यमातून सांगत होतो आणि ते पुन्हा एकदा सत्य झालेलं आहे. आणि आज त्यांचं ते रूपसुद्धा आपल्या सगळ्यांसमोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आजच त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने महायुतीमध्ये राहूनसुद्धा महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम सुनील तटकरे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मी वरिष्ठांकडे आम्ही तिन्ही आमदारांनी या संदर्भात तक्रारसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचे शिंदेसाहेबांकडे आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. वरिष्ठ याच्यावरती जो काय योग्य निर्णय घ्यायचा त्या संदर्भात निर्णय नक्कीच त्या ठिकाणी घेतील. परंतु आम्ही आमचं काम जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, जनतेने विकासाला प्राधान्य दिलेले आहे, जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे आणि त्यामुळे टप्पा एकमध्ये आम्ही जो या मतदारसंघाचा विकास केलेला आहे, टप्पा दोनमध्ये विकास पर्व दोनमध्ये आम्ही विकासाला अधिक गती देण्याचं काम पुढील काळामध्ये करणार आहोत. या मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हावा या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा या मतदारसंघाचा भरीव विकास आपल्याला करता येईल आणि ही दूरदृष्टी ठेवून कर्जत मतदारसंघ, खालापूर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे. इंडस्ट्रीला आता नव्याने आपण जे काय आता एम I D सीच्या माध्यमातून बाराशे हेक्टर जागा आम्ही ॲक्विशन या ठिकाणी केलेली आहे, त्या ठिकाणी नव्याने इंडस्ट्री आपण उभारून या मतदारसंघातील बेरोजगारीचा जो प्रश्न आहे, स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना त्या ठिकाणी नोकरी व्यवसाय मिळाला पाहिजे, या दृष्टीने आपण भविष्यकाळामध्ये या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून पुढील काळामध्ये भरीव काम, भरीव निधी आणण्याचं काम हे आम्ही या मतदारसंघामध्ये करू, जेणेकरून जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास पुन्हा एकदा सार्थ ठरवण्याचं काम आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी येऊन करू. आम्ही आदरणीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड हे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत, भारतीय जनता पार्टी असेल, आर पी आय असेल आणि शिवसेना असे एकत्रपणे येऊन आम्ही या मतदारसंघाचा विकास हा भविष्यकाळामध्ये अधिक गतिमान करण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करू, असं आपल्याला या ठिकाणी सूचित करतो.
साहेब, माजी पालक
तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही नाही बघा की आता जे काही पहिली शपथविधी होईल त्याच्यामध्ये एक नंबरचं नाव हे भरत गोगावलेंचं असणार, ह्यात कोणत्याही प्रकारची शंका नसणार. भरत गोगावले हे कॅबिनेट मंत्री होतील आणि ते रायगडचे पालकमंत्रीसुद्धा होतील, हा पूर्णपणे आत्मविश्वास आम्हाला आहे.
कर्जतच्या शिवसैनिकांची, कर्जतमधल्या मतदारांची अशी इच्छा आहे की थोरवे साहेब दुसऱ्यांदा आमदार झाले आणि कर्जतच्या भागाला मंत्रिपद मिळालं पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. थोरवे साहेबांची काय इच्छा आहे?
नाही नाही अशी कधीच अपेक्षा मी या ठिकाणी वरिष्ठांना सुद्धा कधी व्यक्त केलेली नाही. मी माझ्या कामाला महत्त्व देतो आहे, मी माझ्या कामातून पुढे जाणार आहे आणि माझी इच्छा अशी आहे की मला माझं काम बघून मला न्याय द्यावा. त्यामुळं मी अजून लहान आहे, म्हणजे राजकीयदृष्ट्या मी असं समजेल की माझी दुसरी टर्म आहे, फर्स्ट टर्म आता झालेली होती, सेकंड टर्मलासुद्धा अजून चांगलं काम करता येईल. भरत शेठ गोगावले चार टर्मचे आमदार आहेत. मी दुसऱ्या टर्मला काम करत असताना, आमदार होत असताना किती दमछाक होते, किती त्रास सहन करावा लागतो हे आम्हाला लक्षात आलं. ते तर चार वेळा आमदार होत असताना त्यांना किती संघर्ष करावा लागतो हे आमच्या लक्षात आलं की भरत शेठ हेच आमचे वरिष्ठ सिनियर नेते आहेत. त्या ठिकाणी प्रशांतजी ठाकूर साहेबसुद्धा आहेत, ते सुद्धा चार वेळेला आमदार झालेले आहेत. त्यांचंसुद्धा फार संयमी नेतृत्व म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. म्हणजे माझ्या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये असे दोन आमदार आहेत की जे चार चार वेळेला आमदार झालेले आहेत, मग त्यांची वर्णी त्या ठिकाणी लागली पाहिजे. आम्ही तर सर्वसामान्य आमदार म्हणून काम करू, सर्वसामान्य जनतेचा विकास करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्यातनं शिंदेसाहेब आमचे फार अभ्यासू आहेत आणि त्यांचा फार बारीक अभ्यास असतो, त्यामुळे ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतील. त्यामुळे मी आज काय त्या गोष्टी मागणी करणार नाही.
Thank you. चलो.